नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण काजू मटरची भाजी बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि बेसिक मसाल्यांपासून, अगदी घरातल्या ज्या काही आपले मसाले असतात त्या मसाल्यांपासून आपण काजू करी बघणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवून एक चमचा तेल घालून त्यामध्ये अर्धी वाटी मी काजू घेतले, अख्खे काजू घेतलेत मी, ते आपण छान असं परतून घेऊया, जेणेकरून त्याचा कच्चटपणा जाईल आणि छान त्याला असं खमंगचा वास सुटेल. एका वाटीमध्ये आपण ते काजू आता काढून घेऊया. सर्व काजू मी वाटीत काढून घेतले. कढईमध्ये आपण पुन्हा एक चमचा तेल घालून घेऊया आणि एक मोठी वाटी मी ग्रीन पीस याने मटार घेतले, तेही छान थोडे तेलामध्ये परतून घेऊया. तुम्ही डायरेक्टही टाकू शकता, पण मी थोडे तेलात त्यांना परतून घेते, त्याचा स्वाद अजून जास्त वाढतो. आणि आपण आता त्यांना भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी मी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी दाखवते, पण स्किप न करता तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघत चला. पुन्हा आपण तेल घालून त्यामध्ये आता मी 2 मोठे कांदे जाडसर कापून घेतले, ते आपण तेलामध्ये परतून घेऊया त्यांना. मी सकाळी सकाळी रेसिपीला सुरुवात केली आणि माझा किचन हा पूर्व दिशेला आहे, त्यामुळे कढईमध्ये अगदी सूर्याचा प्रकाश दिसतोय आणि थोडं असं चमकल्यासारखं होतंय. तर त्यामध्ये आपण आता खडे मसाले घालून घेऊया. 3 लौंग, 3 मिरी, 3 दालचिनीचे तुकडे आणि 3 वेलची आणि तमालपत्र. छान आपण कांद्यांमध्ये त्यांनाही परतून घेऊया. लसूण आणि 1 इंच आल्याचं तुकडं तेही आपण कांद्यांमध्ये घालून त्यांनाही छान आपण परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मी मोठे 2 टमाटे जाडसर कापून घेतले, तेही आपण टाकून त्यांनाही छान असं परतूया. आणि आपण आता त्यामध्ये 1 चमचा अख्खे धने तेही कांद्यांमध्ये त्यांना मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आपण एक मूठभर कोथिंबीर तीही मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घातल्याने मसाल्याला छान चव येते. आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला छान असं बारीकसं वाटून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण मोठा चमचा तेल घालूया.
अर्धा चमचे जिरे. जिरे छान तळतळलं की त्यामध्ये आपण आपला मसाला तयार केलेला तोही छान आपण सर्व टाकूया. जिरे वाटण्यामध्येही घातलं असतं तरी चाललं असतं, पण तेलामध्ये छान फुललं की भाजीला छान चव येते. आता आपण छान चमच्याने त्याला मसाल्याला छान असं तेलात फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत 4 ते 5 मिनिटासाठी आपण मसाला छान परतून घेऊया. अगदी खमंग असा वास सुटेल इथपर्यंत आपण त्याला छान परतवायचा. आपण मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि मी पनीर मसाला घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला घालू शकता. मसाले छान मिक्स करून घेऊया. अर्धा वाटी काजू वापरून घरी असलेल्या उपलब्ध साहित्यात स्वस्त आणि मस्त हॉटेलसारखा काजू मसाला आपण तयार करत आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं कोमट पाणी घालून आपण मसाल्यामध्ये छान त्याला मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी वापरून, जेणेकरून मसाल्याला छान असं थोडं तेल सुटेल. पुन्हा आपण त्यामध्ये पाणी घालूया. थोडे थोडे करून आपण मसाल्यामध्ये पाणी घालायचं. असा जबरदस्त काजू मटर मसाला खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा या पद्धतीने बनवाल. झटपट आणि सोपी पद्धत. पाणी घालून उकळ आली की त्यामध्ये आपण मटर आणि ग्रीन पीस ते घालून घेऊया आणि छान त्याला आपण मिक्स करूया. आणि काजू आपले तेही घालून घेऊया, त्यांनाही छान आपण मिक्स करूया. रेस्टॉरंट स्टाईल काजू मटर मसाला अगदी झटपट होणारा. त्यानंतर आपण चवीपुरते मीठ घालूया आणि कस्तुरी मेथी ती छान आपण वरून घालून घेऊया. याच्याने छान अजून चव वाढते. तिलाही छान आपण मिक्स करूया. आणि आपण त्याला 5 मिनिटासाठी वरून झाकण ठेवून शिजवून घेऊया. झाकण काढल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालूया आणि त्यालाही छान आपण मिक्स करूया. आपली भाजी अगदी छान रेडी तयार झाली आहे.
काजू मटर मसाला कसा तयार झाला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.